वीस लाख रुपयाला फ्रँचायझी माझी मागितली.
हा
ते फक्त त्यांना माझं फक्त हे उत्तर एकच आहे, जेव्हा मी मग काहीच नव्हतं तेव्हा मला ह्या नावाने मोठं केलं.
हा हा
आज मी पळण्यापेक्षा मी तर म्हणतोय स्वतःचा छोटासा का असावा पण व्यवसाय असावा.
व्यवसाय असावा.
आणि आणि लोक काय होते, सक्सेस होत नाही म्हणून सुरुवातच करत नाही. चर्चा जम्बो माझी भंगार मधले बत्तीस हजार आहे.
काय बोलताय?
सांगायचं खरंच किती वाटतंय मला, जम्बो माझी भंगार दुकानात हे आहे.
हा. आत्ता किती बोकड लावलंय?
अकरा अकरा.
सकाळपासून अकरा होय. अजून लागतंय काय हे शेवटचं?
आणखी चार लागते, चार.
चार अजून. यात्रेतलं वगैरे मटण असतं ना, तसं क्वांटिटी शिजवल्यावर कसं त्याचं सूप उतरतं तसं टेस्ट लागतं, एक नंबर आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं priyanka kishor vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण निघालोय हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला भेट देण्यासाठी. आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत लखनदादांच्या हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरचा संघर्षमय प्रवास. काय आहे हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर नावामागचं रहस्य?
आज आपण आलेलो आहे हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला. आत्ता वाजलेत सहा. शेफ आत्ता किती बोकड लावलंय?
अकरा अकरा.
सकाळपासून अकरा होय. अजून लागतंय काय हे शेवटचं?
आणखी चार लागते, चार.
चार अजून. आत्ता सहा वाजले ते.
रविवार आहे, रविवार.
होय काय? अकरा बारापर्यंत पूर्ण गर्दी असते.
बारा वाजेपर्यंत संपतं.
हा.
आज आपण आहे ना सातारावरून दीडशे किलोमीटर बुलेटवरून आलोय. फक्त आहे ना आज कमी वेळात नावारूपाला आलेल्या हॉटेलला भेट देण्यासाठी. माझ्या माहितीप्रमाणे आजच्या ट्रेंडवरती जे हॉटेल चालले आहेत त्या सगळ्या टॉपला चाललंय. माझ्या माहितीप्रमाणे सत्याहत्तर सत्याहत्तर चाललंय. त्यासाठी आज आपण आपल्या प्रेक्षकांना आहे ना लखनदादा माने यांची भेट घेण्यासाठी घालण्यासाठी आलेलो आहे. तर विचारूया त्यांना आपल्याला काय प्रश्न पडले ते तुम्हाला काय कमेंटद्वारे सांगा, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते कव्हर करूया.
आपण आता बोलूया. नमस्कार दादा, आज तुमचं हॉटेलला सुरुवात कधी झाली दादा?
नमस्कार. माझ्या हॉटेलला सुरुवात एक सहा ते सात महिने झाले असतील.
तर सहा सात महिन्यात माझ्या माहितीप्रमाणे तर आहे ना विषय टॉपचा आहे, कारण की चर्चेत विषय अशी हॉटेल कमी आहेत की कमी वेळात नावारूपाला आलेले आहेत.
नाव रुपयाला, बरोबर.
त्यातलं आपल्या हॉटेल म्हणजे काय एवढं ही पब्लिक दाखवा एकदा, ही पब्लिक एवढं जमा होतं या ते म्हणजे काय त्यांना काय तुम्ही खायला घालताय ती सांगा आम्हाला.
<laughs> तेच आपली एक नाही का कला किंवा एक लोकांचं प्रेम आहे की आपल्या हॉटेलवरती स्पेशालिटी काय आणि एवढी गर्दी का आणि कमी दिवसात एवढी आपल्या हॉटेलची भरभराट का. तर लोकांना काय पाहिजे, लोकांना हॉटेलमध्ये गेल्यावर खाण्यासाठी काय पाहिजे की मी फक्त ओळखलं गेलं की लोकांना आपलं घरचं जेवण पाहिजे. आता प्रत्येक हॉटेलमध्ये बाकीच्या नुसतं हॉटेलचं बघ आपण बघू शकतो, पण जो घरी खातोय आपण तेच हॉटेलमध्ये भेटलं तर काय येणार नाहीत लोक.
हा हा
मी ते नस बघितली आणि लोकांना जे आपण घरी खातोय तेच हॉटेलमध्ये मी माझ्या देण्याचा प्रयत्न करतोय आणि मी देतोय, आणि त्यामुळे लोकांनी पसंती मला दिलेली आहे आणि त्यामुळं खूप गर्दी आणि लोकांचं प्रेम पण मला भरपूर भेटतं.
अजून अजून एक प्रश्न पडलाय सगळ्यांना, हे जे बोकडं कापायचा ट्रेंड आलाय आमच्या माहितीप्रमाणे तर तुमच्यामुळे आलाय, काय काय तर काय झालंय एकामेकांबद्दल द्वेष ही काय असतं त्याच्याबद्दल तुम्ही सांगा काय.
नाही, मी काय म्हणतोय, माझ्या अगोदर बरेच लोक बकरी कापत असतील किंवा बाहेरून आणून हॉटेलमध्ये आपलं, पण माझ्या अगोदर बरेच जणांचे दोन चार हॉटेल माझ्या अगोदरची आहेत.
हा
मी हॉटेल टाकायच्या अगोदर एक महिना ते दोन महिने मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरलोय की बाबा अनुभव असावा. अनुभव प्रत्येका प्रत्येकाच्या हॉटेलला गाठी बिठी घेऊन मी प्रत्येकांचं काय नवं जुनं काय करता येईल आणि ते आपल्या हॉटेलमध्ये मी ही केलेलं आहे आणि मी स्वतः ते परत स्वतः मी राबवलं. आणि लोक म्हणतात की कॉपी कॉपी केली असेल की ठीक आहे, कॉपी तर कॉपी, पण करणं महत्वाचं आहे, करणं महत्वाचं आहे आणि ते मी केलेलं आहे.
हो, करणं महत्वाचं आहे. आज नवीन युवा उद्योजक या क्षेत्रात यायचा असेल त्यांच्यासाठी मोलाचा तुम्ही चार शब्द सांगा आम्हाला.
प्रत्येकाने काय म्हणजे प्रत्येक युवकाला, प्रत्येक तरुणाला महाराष्ट्रातल्या की नाही का कुठं कम म्हणजे नोकरीच्या ह्याच्या त्याच्या पाठीमागं पळण्यापेक्षा मी तर म्हणतोय स्वतःचा छोटासा का असावा पण व्यवसाय असावा.
व्यवसाय असावा.
आणि आणि लोक काय होते, सक्सेस होत नाही म्हणून सुरुवातच करत नाही.
हा
सुरुवात केली पाहिजे. मला पहिल्यापासून एक म्हणणं आठवते, सुविचार आठवतो की मला चौथीत फळ्यावर होता, त्याच सुविचाराने मग कदाचित माझं आयुष्य बदललं असेल किंवा हे सक्सेस असेल.
हा हा हा
केलेने होत आहे रे, ते केलं पाहिजे, केलेच पाहिजे.
केलेची पाहिजे,
आपण करतच नाही तर माझं कसं होणार, माझं कसं होणार. सुरुवातच आपण करत नाही तर आपलं होणार कसं. त्यामुळे मी सुरुवात केलं, कसं काही कुठलं पाड नसताना, कुठल्या गोष्टी नसताना मी सुरुवात केली. आणि लोकांना काय पाहिजे, पोट भरून बी पाहिजे आणि मन पण भरलं पाहिजे, मन पण मन पण भरलं पाहिजे पाहिजे ती मी ओळखलं आणि मी लोकांना लोकांना.
मन भरून पाहिजे, प्रेमाचा गोड शब्द पाहिजे.
पथवरती पोहोचतोय आणि लोकांनी पण मला भरपूर भरभरून प्रेम दिलं.
म्हणजे आणि अजून एक प्रश्न आहे आम्हाला, हे हॉटेल व्यवसाय यात येण्याच्या अगोदर तुम्ही कुठल्या क्षेत्रात होता किंवा काय होता?
मी आता पहिल्यापासून बघितलं गेलं तर मी हॉटेलमध्ये कामं केलेत, बिगारी कामं केलेत, शेतात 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 कामं केलेत, म्हणजे बरेच केले.
हा, आज हे बघून आहे ना कुणाला विश्वास बसणार नाही.
जशी सिच्युएशन असेल.
हा
आज माझे वडील सतरा वर्षाला आम्हाला सोडून गेलेत. आईच्या खांद्यावर जबाबदारी मोठी होती.
हा
मी हॉटेलमध्ये कामं केलेत, प्लेटा पुसलेत, जे हाताला पडेल ते काम केले. फक्त एक चांगला विचार आणि चांगल्या विचारात राहिलं की माणूस फेल कवा जाणार नाही.
हा
आणि एक जिद्द चिकाटी होती की वडिलांच्या वडिलांच्या पाठीमागं काहीतरी सक्सेस असेल आणि वडिलाची जी आईने आमच्यासाठी जी कष्ट केले की आईला परत फेड करून देण्यासाठी काहीतरी मनात करण्याची जिद्द होती आणि ती मी करून दाखवली.
हा हा तुमच्या हॉटेलमध्ये मोलाचा वाटा तुमच्या आईचं पण असतं, तुमच्या आई पण असते तिथं,
शंभर टक्के शंभर टक्के. आई आई मला तर वाटते माझ्यापेक्षा जास्त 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 आईच काम करते हॉटेलमध्ये, जेणेकरून जिथं कमी भाकरी पैसे असेल, जिथं कमी तिथं आई पळते आणि माझ्यापेक्षा जास्त आईच पळत असते.
जास्त हॉटेलमध्येच असतं <laughs> हो.
आणि सर्व जे आहे ना ते आईची शिकवण आहे, आईचीच माझा आशीर्वाद असतो.
असं. अजून अजून एक प्रश्न आहे आमचा, ही सत्याहत्तर सत्याहत्तरच नाव का?
सत्याहत्तर सत्याहत्तर प्रत्येकाचाच प्रश्न आहे, प्रत्येक कमेंटवर म्हणजे प्रत्येकाचाच.
हा, सगळीकडे तीच असतंय.
पण काय होतंय ही सांगण्यापेक्षा म्हणजे आता तुम्हाला सांगतो सत्याहत्तर सत्याहत्तर सत्याहत्तर
तुम्ही गाडी पण फॉर्च्युनर घेतली, त्याच नंबरचीच घेतली हा, त्याच्या मागचं काहीतरी रहस्य असेल का नाही?
तसंच रहस्य की पहिल्यांदा पहिल्याच आपण काहीतरी कुठला तरी व्यवसाय करतोय आणि समजांपेक्षा वेगळं काहीतरी असावं मला असं वाटतं, जेणेकरून लोकांनी युनिक काहीतरी असावं, त्यामुळे आकर्षित लोक होतात.
हा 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 हा
बाबा सत्याहत्तर सत्याहत्तर कुठं हॉटेलचं नाव असतं का?
तेच ना.
मग तीच तेच पहिल्यांदा, त्यामुळे ती आकर्षित करताय, आकर्षित करते.
हा,
सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेलचं नाव कसं असू शकतं?
तीच ना, म्हणजे काय लकी नंबर आहे का काय काय?
तेच तेच मी सांगतोय की लहानपणापासून तुम्हाला मला कुठल्याही व्यक्तीला एक आकर्षित असतोय. गाडी असेल, घोडा असेल, बैल असेल, कोंबडी असेल, काही कुठला तर कलर असेल, अंक असेल. मला लहानपणापासून सत्याहत्तर सत्याहत्तर अंक ही खूप आवडायची, खूप आवडतात, अजून बी आवडतात.
हा हा
त्यामुळे म्हणलं हेच काय नाव आपल्या हॉटेलचं नसावं, तर हेच दिलं आणि त्या नावाने आज मला खूप मोठं केलं, खूप मोठं केलं.
म्हणजे भाऊंनी नस हुडकली या सगळ्याची, म्हणजे नावापासून ती मॅनेज करण्यापर्यंत प्लस प्रेमाळा प्रेमळ असं
आणि आणि एकदम एकदम बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष दिलंय तेव्हा कुठंतरी ह्या गोष्टी आहेत.
तेव्हा कुठेतरी सक्सेस आहे.
आणि ह्याच्या मागचं कष्ट पण भरपूर आहे की मी फक्त तीन तास झोपतोय रात्री.
ना आम्ही बघतोय, आम्ही इंस्टाग्रामला रोज ऍक्टिव्ह असतोय.
आणि आता एवढा मोठा स्टाफ आहे, बत्तीस जणांचा स्टाफ आहे, एवढं हँडल करणं, एखादं कुटुंब दोन चार माणसाचं कुटुंब हँडल करणं सुद्धा अवघड जात असते. आणि ह्यांना मॅनेज करणं किंवा ह्यांना शिस्तीत प्रेमाने हात फिरवणं भरपूर गोष्टी आहेत.
हा,
ह्याच्या मागं कष्ट आहे.
सगळ्यात मोठं
आज लोकांना फक्त सक्सेस दिसतंय पूर्ण सर्व गोष्टीच आहेत.
हा
ह्याच्या मागची स्टोरी असेल की ह्याच्या मागचं कष्ट असेल ना, ती कोणाला दिसणार नाही.
हा तेच दिसत नाही.
ती फक्त ती मीच मला किंवा ह्याला इथंच कळणार की बाबा कसं सक्सेस.
आता आता आम्ही कसं इंस्टाग्राम वरनं व्ह्युअर आहे तुमचं, फॉलोअर आहे तुमचं, आम्ही बघतोय तुमची जर्नी बघतोय, म्हणजे काय काय माणसांना खूप ते पण एवढ्या दिवसात एवढं सक्सेस भेटणं.
बरोबर आहे. आता शेवट कसं असतं, प्रत्येकाने आपण तर सर्वसाधारण माणसं आहेत. शाहू फुले आंबेडकरांना इतका त्यांचे इतके विचारवंत महापुरुष होऊन गेले, त्यांना त्यांना विरोध झाला, त्यांना विरोध झाला, त्यांना विरोध झाला, ती कवा थांबली नाही.
हो, त्यांना विरोध झाला तर आपल्याला काय आहे तेव्हा. होय होय.
मग आपण का थांबावं? आपण त्यांच्या विचारावर चालले पाहिजे. आपले ठीक आहे, ते महापुरुष आहेत, पण आपण आपल्या परपंचासाठी, आपल्या सक्सेससाठी, आपल्या एक भविष्यासाठी आपण का थांबावं? कोणी काय आपल्याला काय बोलतंय तर आपण का थांबावं? आपण आपलं काम करत राहावं, आपण आपल्या व्यवसायाकडे लक्ष द्यावं.
हा.
कोणी काय बोलत राहतील तीच लोक पुन्हा परत मला तेच उदाहरण आहे. काही लोक आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू शकतो, रिअलिटी आहे.
हो,
तीन लाख रुपये मी व्याजाने काढून हॉटेल व्यवसाय चालू केलेला.
तीन लाख रुपये फक्त फक्त सुरुवात.
ऐका, सुरुवात माझी तीन लाख रुपये, ते पण व्याजानं काढून. पंधरा दिवस एक एक व्यक्ती आता पंधरा दिवस मला पाठीमागे फिरलं फिरवलं तिने, आज देतो उद्या देतो आज, पण त्या व्यक्तीने मला तीन लाख रुपये दिलं.
हा.
तीन लाख रुपये व्याजानं काढून मी व्यवसाय टाकला.
हा.
महिने ते अडीच महिन्यात नावारूपाला माझं नाव आलं. हॉटेलचा व्यवसाय एकदम मी माझ्या माझ्या पद्धतीने केलं.
हो.
आणि हेच नाव अक्षरशः खरंच वाईट वाटतं. आणि ही खरंच गोष्ट अभिमानाची गोष्ट आहे किंवा एक मला एक माझ्या जीवनातला मोठा सक्सेस म्हणता येईल.
हा.
तीन लाख रुपये व्याजानं काढून मी हॉटेल व्यवसाय चालू केला आणि तीच नाव तीच हॉटेल माझं दोन ते अडीच महिन्यात वीस लाख रुपयाला माझी फ्रँचायझी मागतात. ही कसं आहे, ही जिद्द चिकाटीन प्रामाणिकपणा असेल ना तर सर्व गोष्टी शक्य असतात.
हा. मग त्याला तुम्ही
वीस लाख रुपयाला फ्रँचायझी माझी मागितली, ते फक्त त्यांना माझं फक्त हे उत्तर एकच आहे, जेव्हा मी मग काहीच नव्हतं तेव्हा मला ह्या नावाने मोठं केलं.
हा. हा. हा.
आज मी एवढा मोठा झालो नाही की ही नाव मी ऐकावं. त्यामुळं मी तुमच्या युट्यूबच्या चॅनलमधील सर्वांना, माझ्या कस्टमर राजाला, माझ्या प्रेक्षकांना सांगू शकतो किंवा आता दररोज पन्नास पन्नास शंभर शंभर फोन येतात, फ्रँचायझी द्या, फ्रँचायझी द्या.
हा. हा.
पण फ्रँचायझी मी जोपर्यंत आहे तोपर्यंत फ्रँचायझी देणे नाही नाही.
त्यांच्याशी देणार नाही.
कितीही पैसे कितीही काय केलं, मी पैशासाठी कुठली गोष्ट करत नाही.
एकमेव ठिकाण आहे. हा.
आणि महत्वाचं शेवट पोट भरलं, बास झालं, बाकीच्या गोष्टी काय लय करत नाही, कारण त्या नावाने आपल्याला मोठे केले, ते नाव कधीच शिकायचं नाही.
मोठं केलं.
ही एक मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो.
हो. काय आपल्याला भाऊंशी बोलून एकदम भारी वाटलेलं आहे. म्हणजे आम्ही फिरलो, बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण आज अं, मालक आणि ग्राहक असा विषय काहीच नाही. मित्रासारखं भाऊंनी आम्हाला समजून सांगितलं, चार गोष्टी आम्हाला शिकायला भेटल्या. आमच्या भाऊंच्या माध्यमातून अजून चार जणांना शिकायला भेटतील पुढं काय करायचं, कसं करायचं. सात महिन्यात जोक नाही एवढ्या लेवलला हॉटेल नेणं, एवढं त्याला आजकाल काय झालंय, भाऊची प्रगती दिसते या, त्याच्या मागचं कष्ट दिसेना माणसाला.
आणि सर्वात महत्वाचं म्हणल्यावर स्वतःच कॉन्फिडन्स असावा लागतो. मी हॉटेल क्षेत्र चालू करताना बाहेरचेच काय, माझ्या घरातले नुसती विरोध केला, हसली माझ्यावर की अरे आता तू हॉटेल चालू करणार का, हसली.
हा.
पण मी म्हणलं मी करणार का, करणार नाही, कोण कोण काय आईच्या पोटातून शिकून येत नाही, मी इथं शिकणार.
बरोबर बरोबर.
आणि मी इथंच, मी आता माझे जुने व्हिडिओ बघितले तर तुम्ही, मी उद्घाटन दिवशीच मी पुढच्या प्रेक्षकांना मी सांगितलं होतं उद्घाटन त्या स्टेजवर येत्या सहा महिन्यात सात महिन्यात माझा ब्रँड, माझं हॉटेल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवल्याशिवाय मी शांत बसलो नाही. आणि त्याच शब्द, तेच माझी चिकाटी, तेच माझं ध्येय, तीच माझा कॉन्फिडन्स. आज माझ्या हॉटेलला सात महिने होतात. आज सत्याहत्तर सत्याहत्तर नाव हे कुठं नाही, तुम्हीच फक्त सांगा.
नाही नाही, सगळीकडे आहे.
अख्ख्या
आम्ही खास आमचं नियोजन नव्हतं यायचं, करत नाही म्हणजे
फक्त फक्त होतंय, आपण करत नाही. होतंय फक्त करत नाही. केल्यानं होत आहे रे, ते केलंच पाहिजे.
आधी केलेच पाहिजे.
आपण एक पाऊल पुढे टाकलं तर शंभर टक्के पुढे पुढे चालत जातं.
बरोबर.
एक सांगण्याचा माझा दृष्टिकोन आहे
आणि आत्ता भाऊ अजून एक गोष्ट विचारायची, आत्ता सहा वाजता आम्ही आलेलो, सहा वाजता बोकड लावले.
शंभर टक्के. अहो
मग हिथनं भाईला विचारलं, भाई म्हणले आज रविवार आहे, अजून चार बोकडं लागू शकते ते
मी काय म्हणतोय, माझी टोटल जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टेबल आहेत आता इथं चालूला. सत्तर पंच्याहत्तर टेबल फुल चालू असले तर एका टायमाला पंधरा किलो मटन जातं.
एका टायमाला.
पंधरा किलो समजा टेबल म्हणजे प्रत्येक प्रत्येक टेबल पंच सत्तर पंच्याहत्तर टेबल आहेत, इतके कस्टमर असतील ना तर एका टायमाला पंधरा किलो मटन जातं.
म्हणजे त्या दिवशी तुम्ही त्या व्हिडिओत हत्ती दाखवलेला, तुमचा हायेस्ट किती बोकडं पडले आतापर्यंत?
मग एक बकरं काय असेल? माझा हायेस्ट बघा बावीस बकऱ्याचं माझं टार्गेट आहे. म्हणजे मी स्कीम लावली होती, आपल्या मतदान होतं, मतदान मतदाना दिवशी जनजागृतीसाठी की बाबा एक संविधान दिवस बी होता त्या दिवशी असं मला वाटतंय.
हा हा हा
म्हणजे संविधानाचा आदर म्हणून मी एक त्या दिवशी माझी तीनशेची थाळी आहे, ती दोनशे रुपयाला थाळी लावली होती.
हा हा म्हणजे सामाजिक कार्य पण झालं पाहिजे त्या, नुसतंच पैसा कमवायचा नाही.
म्हणजे एक सामाजिक कार्य शंभर टक्के शंभर टक्के. मी फक्त पैसा कमवणे ही तर माझं ध्येय नाही, प्रत्येकाला सोबत घेऊन पोटापुरता कमवायचं ही माझं ध्येय आहे.
हा हा
फक्त जनजागृती झाली पाहिजे, घरातनं माणसं बाहेर पडली पाहिजेत. फक्त ज्यांनी शाही दाखवायची आणि माझी तीनशेची थाळी दोनशेला खायची.
हा त्या दिवशी मग बावीस पडले.
त्या दिवशी माझी बावीस बोकडे गेली आणि कोणालाही असं मी काय केलं नाही. प्रत्येक आणि ज्या ज्या डोक्यात स्कीम नव्हती म्हणजे ज्या कस्टमरच्या, मी स्वतः जाऊन चेक करायचो, त्यांना म्हणायचो मालक माझ्यापाशी स्कीम आहे, तुम्ही म्हणजे मतदान करून आलाय, तुम्हाला दोनशेची तीनशे थाळी दोनशेला द्या.
हा हा
म्हणजे खरंच सर्व गोष्टी पैशाची काय करायचे बी नसतात.
करायचं नसतं ते.
आणि आणि सर्व गोष्टी सात महिन्यात हॉटेल इतकं भरभराटी यायची, याच्या मागचे बरेच गोष्टी आहेत की नुसतंच मटण कापून, नुसतं थाळ्या कापून, नुसतं बंडल लावून आणि पैसे कमवून काय उपयोग नाही.
हा नाही नाही नाही
आज मी सांगू शकतो तुम्हाला, मी इतकं सात महिने हॉटेलवर आहे, अजून एक काउंटरला एक तास बसलो नाही खुर्चीवर, आणि अजून एक पाचशे नोट मी हॉटेलवरती म्हणजे हिसाब जोडला नाही, काय नाही.
हा जोडला नाही.
समज होतंय, आपण जिथं आहे तिथंच राहायचं, समज होतंय, ऑटोमॅटिक होतात
आम्ही आता आलेलो बघितलं, तुमचा स्टाफ पण सगळा ऍक्टिव्ह आहे. लगेच बसल्या बसल्या आपलं काय पाहिजे काय नाही लगेच सांगायच्या अगोदर देते ते.
कारण त्यांचा मालकच असा आहे, ते पण खुश आहेत.
हो की
आणि महत्वाचं काय असतंय, स्टाफ सांभाळण्यावर असतं. मी त्यांना सांभाळतो, ती माझा व्यवसाय सांभाळतो.
आणि तुमचं आकाश भाऊचं कौतुक करण्यासारखं आहे.
हा
काल आम्ही फोन केला सातारा, आकाश भाऊ आज येणार आहे.
हो
भाऊ म्हणले कधी पण या, आम्ही आहे तिथं लखनदादा. आम्हाला तुमचीच गाठ पडेल का नाही आम्हाला काळजी होती.
नाही असतं, शंभर टक्के असतं. काय इकडे तिकडे कामानिमित्त गेले तर आकाश सोशल मीडियामध्ये सांभाळतंय. त्यांनी मला दोनदा सांगितलं आज येणार आहे येणार, त्यामुळे मी
होय होय नाही सांगितलेलं त्याला मी सकाळी फोन केलेला, म्हणलं येतो माघारी. पण भारी वाटलं. म्हणजे कसं माहिती आहे का, म्हणजे असं सांगायच्या गोष्टी नाही ते की भारी वाटलं किंवा ते रिफ्रेश रिफ्रेश वाटलं की एक स्टेप कडून माणूस सात महिन्यात कुठनं कुठपर्यंत जाऊ शकतो आणि सोशल मीडियाचा उपयोग करून हा जनसमुदाय लुटवू शकतोय, ते महत्वाचं आहे.
<laughs> कुठं जात, बरोबर. हा बरोबर,
आपला धंदा सोशल मीडियावर आला पाहिजे, डिजिटल ह्याच्यामध्ये आला पाहिजे. ते तुमच्यासारख्या बऱ्याच जणांनी ओळखलं या आणि त्यानं मराठी माणूस पुढे चाललाय आपला.
शंभर टक्के बरोबर,
म्हणजे आता हॉटेल व्यवसाय काय बा हाय वेगळ्या कम्युनिटी करते जास्त लेवलचा, ह्यातनं बी मराठी माणसांना उभारीला घेणं ही आमच्यासारख्या व्ह्युअरला बघण्यासाठी लय मोठी गोष्ट आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. उभारलं गेलं.
आमचं खास यायचं कारण नियोजन आमचं काहीच नव्हतं भाऊ. बायको म्हणली आपण जायचं आहे कुठतरी, आपण रोज रील बघतोय, आज भाऊंकडे येऊन जायचं जायचं.
<laughs> हा, हा.
आम्ही गेलो सकाळी, आम्ही आता सातारावरून आलोय, बुलेट काढली, बुलेट लावली आपली तिथं, डायरेक्ट म्हणलं बुलेट मध्ये जायचं, म्हणलं हवा करत आपलं मस्तपैकी एन्जॉय करत, ट्रिप बी होती आपलं, भावांबरोबर बोलणं बी होतंय.
हम्म. हम्म. बरं बरं बरं.
आणि आम्हाला वाटलं नव्हतं, अपेक्षा नव्हती की तुमच्यावर एवढं चांगलं बोलणं होईल.
हा.
म्हणजे आप आपलेपणा तुम्ही जी जोडताय.
शंभर टक्के होणार. महत्वाचा काय आहे, आपण कोण आहे, आपण माणूस आहे.
हा माणूस बरोबर,
महत्वाचं काय, आपण माणूस आहे. मी सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे, मी भीक मागून खाल्लेला माणूस, मला लाज नाही वाटणार.
हा
भविष्यात मला मोठं स्टेज गावलं तर हीच बोलणार, मी ह्या टीम भरून भीक मागून खाल्लो, ह्या टीम भरून मी वेटरची कामं केली, ह्या टीम भरून मी शेतकऱ्या शेतात कामं केली, नाही ती कामं केली, नाही ती कामं केली, मग गर्व कशाचा?
हा हा बरोबर बरोबर. पण काय होतं माहिती आहे, आज ही राहणं भाऊ लय महत्वाचं आहे.
आज पैसे आले म्हणून गर्व कशाचा? बरोबर.
काय माहिती का, आम्ही बघतोय, आम्ही थोडेफार दुनिया तुमच्यापेक्षा कमी बघितली आहे, पण माणसाच्या कानात आणि डोक्यात हवा घुसती. ही एवढ्या टॉपला नेऊन सुद्धा हॉटेल तुमचं पाय जमिनीवर आहे. भाऊच्या गाडीवर का पाहिलं
त्या गाडीचा विषय तर सांगितलं तुम्हाला तर तो खूप याद आहे.
सांगा सांगा, आलोय आम्हाला परत योग भेटतोय नाही भेटतोय सांगा तुम्ही आज त्या गाडीचा किस्सा सांगा.
त्या जम्बो गाडीचा म्हणजे आता सर्वांना जम्बो माहित आहे, ते जे रील्स मिलियन मध्ये आहेत आणि त्याच लक्ष्मीने मला खूप मोठं केलं.
हा
सांगायचा विषय की माझ्यापाशी टू व्हीलर होते. आता काय हॉटेलचं सामान वगैरे आणायला फोर व्हीलर लागत होतं. मग फोर व्हीलर कुठली आणि फोर व्हीलर घ्यायची म्हणजे तर लाखाच्या मोर सेकंड घ्यायची असते तर म्हणजे सेकंड दोन एक लाख तर लागतात लागतात.
हो हो हो
एवढे पैसे आणायचे कुठून? अक्षरशः जम्बो माझी भंगारमधले बत्तीस हजाराची.
काय बोलताय?
सांगायचं खरंच की वाटतंय मला, जम्बो माझी भंगार दुकानातली आहे, तिला डागडूग करून मी बत्तीस हजारात गाडी उभा केली फक्त गावात फिरण्यासाठी, माणसं आणण्यासाठी.
हा हा हा
आणि कदाचित इलेक्शन चालू होतं, प्रचार चालू होता, मी इथंच हॉटेल समोर होतो. ते कुठल्या तर उमेदवाराची गाडी माझ्या हॉटेल समोर न जावी आणि ती प्रचाराचा समजा तिला ती बघावं मी ते त्या उमेदवाराचं गेलो, मग ती त्यांचा प्रचार करते, मग आपण आपल्या गाडीवर का नाही करावा?
हा ही कल्पना त्यातनं सुचली तर
त्यात न सुचली, मग मी लगेच ते करून घेतली आणि ह्या गाडीने इतकं मोठं केलं, जाईल चालता बोलता कुठं उभा राहील तिथं प्रचार.
ही अशी गाडी आपली महाराष्ट्रात तर युनिक एकच आहे.
आणि आणि दुसरा विषय, एवढी अशी मी जम्बो बनवली, समजा प्रचार तिनं केला, इतकं अभिमान वाटतो त्या गाडीवर बरं का. आज अर्धा अर्धा किलो सोनं असेल, फॉर्च्युनर मध्ये आपल्यापाशी जेव्हा येतात लोक आणि त्या जम्बो मोरच सेल्फी मारतात.
हो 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 हो
ही खरंच गर्व वाटतो मला. म्हणजे असं बघा तुम्ही, ती गाडी आज तुटून फुटून कुठे गेली असती, गाडी फुटून फुटून गाडी भंगारमध्ये गेली असती.
नाही, आम्ही सकाळी आल्याला बघितलं, म्हणलं भाऊंची लक्ष्मी इथं आहे.
त्या भंगारातलं तुम्ही सोनं करता येतं ही मी सर्वांना दाखवतो.
हा हा बरोबर.
आज ती लक्ष्मी आहे आणि जोपर्यंत मी असेल ती गाडी तिथंच असेल, म्हणजे हॉटेल समोरच असेल, हे मी सांगतो.
चालतंय भाऊ. हा बरोबर.
बरेच किस्से आहेत असे आणि हे सात महिन्यात असं लगेच होत नाही. ह्याच्या मागचे सक्सेस असलेल्या स्टोरी असलेल्या किंवा एक स्वतःचा कॉन्फिडन्स, जिद्द, चिकाटी, ह्याच्या मागचे विचार जे आपण कुणाच्या विचारात बसतो, आपल्याला कोण मार्गदर्शन करतं, अशी अशी व्यक्ती आहे ते आमचे आता रावसाहेब नाना देशमुख म्हणून आपले टेंभुर्णीचे नेते आहात, माढा तालुक्याचे नेते आहेत.
पण एवढं एवढं एवढी पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी येते कुठनं?
पहिल्यापासून मी सात ते आठ वर्ष त्यांच्या विचारात आहे आणि ते विचार असे आहेत की विचार ते कधीच मरणार नाही.
हा बरोबर.
तो तो विचार कधीच मरणार नाही आणि तो विचार जमिनीवरच असणार. आणि त्या जमिनीवरनच अशी माझ्यासारखी मी एकटाच आहे, अशी त्यांनी कितीतरी युवक घडवले. रावसाहेब नाना देशमुख म्हणून आहेत, माननीय आदरणीय रावसाहेब नाना देशमुख आहेत, नेते आहेत.
हा हा
म्हणजे नेते कमी, प्रत्येक युवकाला त्यांचं सांगणं आहे, राजकारण समाजकारण नंतर, पहिले घरात पाचशे रुपये घेऊन जावा.
हा बरोबर आहे, बरोबर.
आणि त्या विचारातून आम्ही घडलेलो आहे आणि ते विचार कधी मरणार नाहीत, कधी हवेत जाणार नाहीत.
हा
त्या विचाराची सगळं आम्ही
चालतंय, आभार आहे तुमचं. मस्त वाटलं बोलून एकदम भाऊ, मस्त एकदम.
भारी वाटत. ओके.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहे हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला, सातारा टू टेंभुर्णी. खास आपण जेवण टेस्ट करण्यासाठी आलेलो आहे. तर जेवण टेस्ट करूया आपण आणि सांगूया तुम्हाला की जेवण कसं आहे. जेवणामध्ये मटन फ्राय, राईस, रस्सा, बा अंड बॉईल भेटते एक आपल्याला आणि सूप पण भेटतं. बघू आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं लागतंय. आता आपण टेस्ट करूया पहिल्यांदा मटन फ्राय आणि त्याच्याबरोबर रस्सा पण घेऊया जरा. जबरदस्त आहे. म्हणजे यात्रेतलं वगैरे मटन असतं ना, तसं क्वांटिटी शिजवल्यावर कसं त्याचं सूप उतरतं तसं टेस्ट लागतं, एक नंबर आहे.